Sangli timber area Sambhaji colony येथे संभाजी युथ फाउंडेशनच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान व आरोग्य शिबिर आणि गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. संभाजी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतो. त्यामध्ये गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, प्रत्येक सदस्याच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, शुभेच्छा पत्र देणे, तृतीयपंथींच्या हस्ते प्रजासत्ताक दिन आणि स्वतंत्र दिनानिमित्त ध्वजारोहण, सामाजिक एकोपा जपण्याचा संदेश देत महापुरुषांची जयंती साजरी करणे, तसेच आज संभाजी युथ फाउंडेशनच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान व आरोग्य शिबिर आणि गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोफत आरोग्य तपासणी, BP, sugar, ECG, general checkup, hepatitis BHB, cholesterol, creatinine, डोळे तपासणी, आहार तज्ज्ञामार्फत आहार सल्ला ठेवण्यात आला होता. याकरिता Shashwat blood bank Miraj, Muthoot finance blood testing lab, Ushakal hospital Sangli, Sudarshan eye hospital Sangli यांचा सहभाग लाभलाय. तसेच शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित राजेंद्र मुळीक आणि श्रीकांत बाणकर यांच्यासह अन्य पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. यापुढे सुद्धा वर्षभर असेच सामाजिक उपक्रम राबवत राहू असे आश्वासन फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन कोळी यांनी दिले. यावेळी प्रवीण मुळीक उपाध्यक्ष, निखिल माळी सचिव, मयूर माने सहसचिव, जिग्नेश पटेल खजिनदार, संकेत पटेल सहखजिनदार, संतोष मेहता, राजेश पवार, राहुल बाणकर, कार्तिक पटेल, शिवराज पाटील, शरद पवार, सौरभ बंडगर, कुणाल मुळीक प्रसारमाध्यम, संभाजी बेडगे, अमोल लोखंडे माळी, समाधान काटे, प्रकाश ओबाळे, संकेत बाणकर, आशिष जाधव, तेजस भोईटे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सांगली टिंबर मर्चंट पतसंस्था मर्यादित सांगली, संभाजी गणेशोत्सव मंडळ सांगली टिंबर मर्चंट असोसिएशन सांगलीचे सहकार्य लाभले.
आज 8 जुलै 2025 आपल्या संभाजी युथ फाउंडेशनला 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त आपण आपल्या भागातल्या सर्वांच्यासाठी महारक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेतलेलं आहे. तरी आमचा हा उपक्रम असंच दिवसेंदिवस आम्ही संभाजी फाउंडेशनमार्फत विविध योजना असू देत, वृक्षारोपण असू देत, सामाजिक कार्य असू देत, हे अविरतपणे पुढे चालू ठेवणार आहे. त्याच्यासाठी माझे सर्व सहकारी, व्यापारी मित्रमंडळी यांचा आम्हाला पाठिंबा मिळावा आणि असे सहकार्य आम्हाला नेहमी राहावे असे मी त्यांना आवाहन करतो आणि या कार्यक्रमासाठी आलेल्यांना सर्वांचा आभार आणि अभिनंदन करतो. आज या ठिकाणी मोफत HB, creatinine, BP, sugar, ECG, त्याचबरोबर नेत्र तपासणी व रक्तदान, रक्त तपासणी असे विविध योजनांचे मोफत तपासणी सुरू आहे.
40 ते 50 लोकांनी याचा उपभोग घेतलेला आहे आणि अजूनही येत आहेत. टार्गेट आमचं 300 ब्लड बॅगचं टार्गेट आहे. आम्हाला पूर्ण आमच्या टीमला सगळ्यांना खात्री आहे की आम्ही 300 प्लस पण होऊ. त्याच्यासाठी सर्वांचा पाठिंबा आणि आम्ही प्रयत्न करत आहोत.